स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओसोबत. आपल्यासोबत हे छोटं प्रोडक्ट, अय छोटं प्रोडक्ट धाकात ठेवते सगळ्याला, लय धाकात ठेवतो. त्याचा धाकात देव बी त्याच्या भावाने त्यांना वर ठेवावं लागू राहिलं देवघर सोडून. हे हे सोपा धाक थोडी भावाचा. कुठं जायचंय आता? पळतच असतंय, बसतच नाही असं एका जागेवर. मित्रांनो तुमचा भाऊ आलाय कालचं आपलं काम पूर्ण करायसाठी. आपण जे पाणी लावलं होतं आपली मोटर चालू नव्हती झाली, तर आज आपली मोटर एकदम ओकेमध्ये चालू झाली. आज काही नाही झालं बिचारीला, बरं झालं ओकेमध्ये चालू झाली. नाही तर तुमच्या भावानी ना सरायला पाणी लावून द्यायली. आणि हे असं पाहिलं का मला तो आल्यावर चढायला वाटतो, मुझको घर जाना है. काय यार, आता जस्ट फक्त एक सरी एका सरीलाच कडाला पाणी गेलंय, ही बंद झाली. आणि लाईट आहे बरं का, तेव्हा तिकडं गावात आहे ना खंबा आहे, तुम्हाला दिसणार नाही असं करून दाखवलं मी तर. त्या तिकडं खंबा आहे बरं का, त्या त्या डीपी पै खंबा आहे आणि त्याच्यावर लाईट लागेली, म्हणजे लाईट आहे आणि ही बंद झाली. मित्रांनो मी आलो स्टॅटरवर बरं का, आणि पाहिलं ना तुम्ही काही ना माही गार काय मला काही ना माही स्टार्टर सोडून दिलं तर. मित्रांनो तुमचा भाऊ आहे ना परत मोटर चालू करायला आला तर माय अंदाज आहे ना आपल्या एका फ्युजाच्या वरची जी वायर गुंडाळली का त्याच्यावर येऊ राहिलं कार्बन, तो फ्यूज होऊ राहिला डिम. त्याच्यामुळे तुमच्या भावानं आता जोडलाय गट्टा, बंद नाही ठेवायची. मित्रांनो एका सरील जर असं वाढव पाणी पडत असेल ना, असलं काही तर डोकं लावायचे. हे हे तिन्ही सरायला सारखं एकदम. मित्रांनो माल जर या सगळ्या मक्काला पाणी भरायचं जर दिलं ना भाऊ, माझी जिंदगी आहे एरीवरच कटायची या खोक्याच्या साऱ्याना. मायला काय शब्दच नाही राहिलो, काय बोलावं आता. शिव्या येऊ राहिल्या ते देऊ नाही शकत ब्लॉगमध्ये. आत्ता चालू करून गेलो जस्ट, आता जो फ्यूज कमी होता तो फुल झाला, दुसरा कमी झाला, त्याच्यामध्ये खोसलं तर ते चालू आहे ना. शब्दच नाही उरले माझे, शब्द खरंच नाही उरले, शब्दच नाही उरले काय चाय. मित्रांनो आपण काम हाती घेतल्यावर जाळंदूर संगच निघतोय, <laughs> सोपा विषय नाही हो. मित्रांनो रो रो मोटर बंद होत असल्यामुळे पप्पा यावत उभं करून मायकडे आलते बरं का, म्हणजे काय होऊ राहिलं पाहायला नेमकं तुला जमाना काय. ते तिथं आले लाईट गेली, <laughs> एवढं तर करंट नशीब आहे आपलं, त्याच्यामुळे त्यांनी मला इकडं काढून दिलंय, तू आहोतच हाक म्हणे, मी पाहतो म्हणे काय काय. आता गेले ते, आता लाईट आल्यावर करते मला फोन काय झालं काय नाही. मित्रांनो तुमच्या भावाची दुःख बी एक नाही हो. आईच्या गावात चालता चालता काठीच पायाला लागली, <laughs> तिथं जखम होईल होती ऑलरेडी, त्याच्यावरच काठी लागली नेमकं. मित्रांनो हे आमच्या टोळीमधलं सगळ्यात लहान पोरग आहे, लहान. <laughs> दे आता लगेच आल्याला बरोबर दे.
नाही ना पण.
मी कोण आहे?
भांडण हो गए इनके, ये दोस्त इनके भांडण होते गाइस.
मी कोण आहे?
कोण?
कोण आहे?
कोण?
कोण आहे?
कोण आहे?
आणि मग सायकल नाही भेटत, तू ओळखीतच नाही मला, मग सायकल कसं काय देऊ तुला? नाव सांग मला एकदा. जा फोन कर बागा बोला.
धर धर त्याला पिंजऱ्यात टाक.
चटके द्यायला वाटते.
हा चल दोघं फिरू, काय अडचण नाही, चल. हा.
ऐ ऐ, तू त्याच्यापेक्षा लहान हो राहिला रे.
आ.
मित्रांनो, आम्ही सगळे निघालो. ऐ, कुठं निघालोय आपण?
आपण अखंड हरिनाम सप्ताह. मित्रांनो, चला आमटी भाकरी खायला.
बा- बाया आहे का बाया?
बाया का बाया.
नुसतं.
महत्वाची गोष्ट, एक महत्वाची गोष्ट, पुऱ्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा होणारा सप्ताह हा, गाजलेला सप्ताह सगळ्यात मोठा. युट्यूबला नाही कुठे बी सर्च करून पहा.
आम्ही चाललोय तिथं आमटी भाकरी खायला. आमटी भाकरी खायला चाललोय ना? Done done done. पोर हो, हे आमटी आणायला कॅन उचलून घेऊन जाऊ राहिले इथून.
हॅलो हाय गाईज, येतो चेक करा. हॅलो हाय गाईज,
ओ यार, खरंच घेऊन चालला का बिनलाचे? खरंच घेऊन चालले का आमटी आणायला?
आमटी आमटी घेऊन येतो सप्त्यातले आमटी. हॅलो हाय गाईज,
अरे ब- अजूक एक, अजूक एक, अजूक एक, अजूक एक, अजूक एक गायब करा ते. तर गाईस, सध्या आम्ही निघालोय. कुठं निघालोय आपण?
सप्त्याला
नक्की
सप्त्याला चाललो आणि मागच्या वेळेस बी ह्या ब्लॉगच्या नादातच पडलो होतो आम्ही.
आम्ही चाललोय सध्या.
आज बी जर पडलो ना ब्लॉगच्या नादातच.
ब्लॉगिंगच्या नादातच पडलो होतो मित्रांनो, खरंच पडलो होतो बरं का. अजून पायाची तुम्हाला सकाळी दाखवलं ना की ह्याच व्हिडिओ मध्ये दाखवेल तुम्हाला जखम.
माय माय ब्लॉग मध्ये आहे, माय ब्लॉग मध्ये आहे.
ती अशी अशीच लागेल ती आणि अशीच जखमारी चाललो होतो तेव्हाच पडलो होतो. ते पुढे नाही का सगळ्यात?
हा
सगळ्यात पुढे एक माग आहे भाऊ. ते नुसते ते सिंगल टॉर्चवर बावळ्या एडिट करून घेऊ.
आमटी भाकरी खायला यायला लागतंय. नाच करतो काय, नाच करतो, हा नाच करतो काय, यायला लागतंय आमटी भाकरी. आमच्या फोनची टॉर्च ऑन होत नाही. आणि मित्रांनो इकडे ओव्हरटेक मारले जात आहे. या गाडीची स्पीड आहे नव्वद आणि आमची आहे ऐंशी आणि पडलो होतो एवढ्यात वाचलो गाईस. अगर मी काही झालं ना मित्रांनो, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही झालं ना आपण पाहून घेऊ पुढं भाई. तू वरड आरडाओरडा कर, हा गाडीवर वर, हा ते बी दाखवूया. इकडे नव्वदच्या स्पीडनं गाडी चालली आहे मित्रांनो.
घंटीवर पण दाबा तुम्ही काही.
हा गाडी गेली हो, पण आम्हाला वरडू वरडू माझा आवाज बसला मित्रांनो. आणि या आवाजामागे वाऱ्याचा आवाज पण खूप येत असतो असं मला वाटतं.
पुढे कर कॅमेरा. गाईस गाईस, तुम्ही विचार करा, हा ब्लॉग घरचे बी पाहणार आहे आमच्यावाले.
हा हा लागली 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 लागली.
लागली का? आणि आता एक एक पुढे निघा म्हणा त्यांना, म्हणा काढ काढ गाडी शूट कर लगेच.
ए येऊ दे,
जा, एक एक पुढे जा म्हणा आता.
हाय कर हाय.
जा, एक एक पुढे जा म्हणा
ए येऊ दे येऊ दे येऊ दे, हाय कर रे, हाय कर ना भाऊ,
आमच्या गाड्या.
येऊ दे, हाय कर हाय, येऊ दे रे, येऊ दे, हाय कर हाय कर हाय हाय गाईज, आम्ही बी आहे गाईज.
इकडे
झूम करा काय, झूम झूम.
मित्रांनो, आम्ही किडे बी सोबत घेऊन आलोय. हरिनाम सप्ताह नाही का? हा.
सगळे सगळे आलो इथं. इथं आता तुम्हाला बाकीचा आवाज बी, बॅकग्राऊंड आवाज बी. <laughs> ए, हाय हाय गाईज, हाय गाईज.
आगाईच आगाईच आगाईच.
मित्रांनो, तुम्हाला फुगा दिसू राहिला, फुगा फुगा. आपल्याला हा फुगा घरी घेऊन जायचंय.
मला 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 न्यायचंय.
डायरेक्ट कुठं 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 डायरेक्ट जेवायचं, इकडे तिकडे नाही, डायरेक्ट जेवायचं नाही, जेवायचं नियोजन.
डायरेक्ट जेवायला झाला जेवायला.
मित्रांनो, हा फुगा आहे ना गाडीला बांधून न्यावं लागत राव आपल्याला जाताना. जाताना गाडी जा, जाताना गाडीला बांधून न्यायचं बरं का, एवढा एवढं लक्ष द्या.
मी नेणार आहे, मी मी नेणार आहे. मित्रांनो मित्रांनो आवाज येत नसेल पण हा गंध लावण्याच्या नंतर जो परमानंद भेटतो तो कुठेच नाही भेटणार तुम्हाला. तो फक्त तो फक्त तो फक्त या गंधात आहे.
लय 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 भारी वाटतंय, लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय. हाय काय लय लय म्हणजे लय मस्त वाटत.
सप्त्यात आलेलो आहे.
सप्त्यात आलेलं आहे. थांबा थांबा, सगळे अशा सगळे अशा
डोळे पाहिले.
हे हे उचलून न्यायचं आपल्याला जात जाता, हे जात जात घेऊन जायचे.
मी चल चालेल चालेल.
मित्रांनो, जेवण म्हणल्यावर मायला फोटो काढले, दर्शन बिर्शन काही नाही. जेवायला म्हणले रे पा कसे आले, हे पळू राहिले नुसते, नुसते पळू राहिले एकमेकाच्या पुढं.
भाकरी चोरायला चालले पोरं बर का.
ते पा ते तिकडे काकाश्री आमच्या आले सगळ्यात पुढं, डायरेक्ट तिकडे हे इकडल्या कोपऱ्याला हे दोन चार जण भले पळू राहील जेवायच्या नावाना.
यावर बिसलरी बिसलरी
आमटी भाकरी भेटणार यांना.
पाण्याची बॉटल घेऊन झाले.
पाणी बॉटलचे नियोजन
हे पाण्याच्या बॉटलचं नियोजन बियोजन एकदम परफेक्ट. हा
कसं आहे मग, कसं आहे?
खाली खाली पाहून बी चाला भाऊ, थोडंफार सप्ताह आहे, खाली पाहून बी चाला सप्ताह आहे,
नाद करते काय नाद करते नाही रे, या सप्त्यात नाही राहत ते.
नाही नाही राहत दे.
काय भरोसाच नाही भाऊ.
ते काय वैजापूरची का होती?
हा, सध्या आमच्या पूर्ण टीमला आहे ना हे दोघ जण लीड कर राहिले बरं का. आता फक्त रस्ता चुकले बरं, सगळे सगळे पोरं खायच्या आशान चालू राहिले, सगळे सगळे पोरं खायच्या आशान चालू राहिले, जर रस्ता चुकले.
खाली बाबू, खाली बाबू.
हाय गाईज, मित्रांनो पाय
आम्हाला तुमचा ब्लॉग काढा लागेल, आम्हाला तुमचा ब्लॉग काढ लागेल बरं का.
मित्रांनो पाय वल्ला झालाय.
मी मस्कीचे सांड भाकरी काय साठी जायले.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग पण ब्लॉग चालू आहे.
हिंदी.
आम्ही मस्कीचे मस्कीचे
आम्ही मस्कीचे सांड. आता आम्हाला काय कोणी पोरी देईल?
घातली गाडी सगळी घातली आता.
देव देव करून सुद्धा होईना.
या बा या बा हे फक्त सगळं लग्नासाठी चालू आहे, सगळ्या पोराचं लग्नासाठी चालू आहे, देव देव करायचं, दुसरं काही नाही, दुसरं काहीच नाही.
याला पस्तीस भाकरी खायला लागत. डबल शूट आहे, डबल शूट. दुसरं काही नाही. या बाई यांचं घेऊन टांगेले.
सगळं सगळ्या गोष्टीचं मोटिव्ह तेच आहे, फक्त फक्त लग्नासाठी, फक्त लग्नासाठी. बरं सगळे सगळे मोकळे नाही इथं, कोणीच गुतेल नाही. हा
याला सांगितलं होतं आम्ही येऊ.
<laughs>
यांचा
जमली गाड्या.
Reality reality of the year, reality of the year Mayur Sawant.
blog ब्लॉगच झाला मित्रांनो आजचा.
आमच्या मस्कीचं लसूण.
मित्रांनो, लसूणच्या नावाखाली एक सबस्क्राईब, एक लाईक, एक सबस्क्राईब लसूणच्या नावाखाली.
तुम्ही कसं कसं ए अरे ते दोन जण कुठे गेले आपल्यावाले? अरे ते मस्कीचे मस्कीचे म्हणल्यावर अजून पळले काय?
इकडे जेवण आहे, ते इकडे घुसले.
अ गणपत अण्णा कुठे आहे आपले? गंपा काका, काका काका,
मित्रांनो, याच नावावर एक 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 सबस्क्राईब झालंच पाहिजे.
दाजी दाजी वळला, दाजी वळला.
ए, झेंडा कुठे? झेंडा, झेंडाच ठिकाण जेवण.
अ, आम्हाला भेटलंय चेळायला. हर्ष इकडे बाय, चेळायला भेटलंय, चेळायला. एवढं एवढं भेटलंय चेळायला.
एवढं भेटलं, एवढे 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 याच्यावरच आमचं पोट भरण्या एवढ्यासाठी एक लाईक.
काय यायलाच लागतंय सप्त्यात.
हा
या गोष्टीवर एक लाईक झालाच पाहिजे.
सबस्क्राईब रे
सबस्क्राईब बी करा.
दाजी एकदा हा.
एक भाकर जास्त खातो, नाव मस्कीचं होणार आहे.
तीन चपात्या चुरल्या आहेत, तीन चपात्या.
मला कांदे आणून देणारा अमोल पाटील सोमवंशी यांनी आम्हाला पंक्तीत कांदे दिले आणून.
आणि हे बी सांगा, मस्कीचं मस्कीच नाव झालं पाहिजे कुठं बी.
हे आमचे म्हस्कीचे भोगबळी, हे प्रमोद रिट्टे, हे हर्षल सोमवंशी, कार्तिक सोमवंशी, अमोल सोमवंशी, आमचा लसूण आप्पा, हा प्रमोद काय रामदेव रामदेव सोमवंशी आणि आमचा महेश सोमवंशी यांनी यांना पाण्याचं हे केलं त्याबद्दल महेश तुझे खूप खूप आभार. ही पब्लिक, या पब्लिकचं मानावं तेवढं खूप खूप आभार. यांनी खूप खूप आम्हाला पोटभर जेवू घातलं. आम्ही म्हस्की गावातून आलो होतो.
पे ना.
डोस डोस अनुभव सांगा तुम्ही आम्हाला. अनुभव
बरं भेसूर का असा ना पण वळडा वळडा.
मस्कीचं नाव काढा.
ओ
माझा मल्हारी जागा झाला.
एक चिमणा चिव चिवला माझा मल्हारी जागा झाला.
याला गेलो.
पाणी. मित्रांनो इथं समुंदर समुंदर अटॅच केला येणे डायरेक्ट समुंदर समुंदर मधून पाणी आणलं डायरेक्ट इथं.
कसं आहे, कसं आहे?
इथं यावाच लागतं, यायलाच लागतं.
काय विषय नाही.
आले आले सगळे आले सगळे आले.
माग राय ब्लॉग मध्ये यायचं असेल तर जसं तुम्ही सगळे सगळे यायचं मग ब्लॉग मध्ये.
एवढे क्लिप मला पाठ.
Okay okay okay.
जय हरी.
जय हरी.
अमोल भाऊ होणार नाही तुमचं. सगळे उभं राहणे.
काय फोटो घेऊ?
हो हो
हा फोटो घेणे.
हो हो. मित्रांनो, याला म्हणतात झेड प्लस प्लस सिक्युरिटी. पावसाचा ताणच नाही. रेन रेनकोट घालूनच झोपायचं डायरेक्ट.
झोपून पाहू का?
<laughs> असं तसं नाही, डायरेक्ट रेनकोट घालून.
टेन्शनच नाही.
आता निघालोय घरी. पोरं कुठं जायचंय? अरे आमटी भाकरी खाऊन काय सुस्त झाले काय लगेच? कुठं जायचंय? मस्कीचे मस्कीचे
मस्कीचे.
चाललंय घरी.
यार म्हणजे कुठे आहे?
दोन हायवा घेऊन आलेली
आम्हाला दोन नंबर चालू करायचा वाळू तस्कर स्वतः अमोल सोमवंशी दोन हायवा आणल्या, दोन हायवा.
काँग्रेस लसूण सांगत सांगत.
थंबनेल लय क्वालिटी आले होतं.
मित्रांनो, आपल्या आपल्या पॉकलँडला काम भेटलेलं आहे. आपलं पॉकलँड बंद राहणार नाही, उभा राहणार नाही, याची नोंद घ्यावा. उद्या शनिवार सकाळी सात वाजता आपलं पॉकलँड चालू होणार आहे. दोन डंपर भरल्यानंतर पुरी गंगा खाली करण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही सबस्क्राईब करूनच जाणार तर भांडणं होतील.
वाळूच्या ऑर्डर असल्या तर आम्हाला नक्की कॉल करा. डन.
थंबनेल साठी.